अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोणी उपवास करावा, अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान कसं द्यावं आणि आपल्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी आपण हिरण्यदान करत असतो, अमावस्येच्या दिवशी कोणती सेवा करावी याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण हे येणाऱ्या 9 डिसेंबर पासून ते 16 डिसेंबर पर्यंत अवश्य करावं. तर आज अमावस्या आहे 30 नोव्हेंबर. आज अमावस्या 10 वाजता लागते सकाळी आणि उद्या अमावस्या आहे ती 11 वाजून 51 मिनिटं म्हणजे 12 वाजता अमावस्या संपते. सूर्याने जी अमावस्या बघितलेली आहे ती उद्याची आहे, पण आज आणि उद्या 2 दिवस अमावस्या आहे. ज्यांचे वडील वारलेले असेल त्यांनी अमावस्याच्या दिवशी उपवास करायला पाहिजे. त्यांनी उपवास उद्या करायचा आहे, अमावस्या दिवशी उपवास करायचा. अमावस्याच्या दिवशी तुम्ही परान्न घ्यायचं नाही. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की जो व्यक्ती अमावस्याच्या दिवशी परान्न घेतो त्याचं मास पुण्य जातं. म्हणजे काय, महिन्याभराचं पुण्य पूर्ण त्या व्यक्तीला जातं. म्हणून अमावस्या, पौर्णिमा त्या दिवशी कोणाच्या घरचं पाणी पण नका पिऊ, बाहेर पण खाऊ नका. आपली काळजी आपण घ्यायची. हे झाल्यानंतर अमावस्या दिवशी सगळ्यात पहिले आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं, थोडी हळद घ्यायची, घरामध्ये साफसफाई करायची. अमावस्या म्हणजे साफसफाई. घरामध्ये सगळे जाळे जुळे सगळे साफसफाई करायची. जास्त सामान ठेवायचं नाही. खूप सामान ठेवलं तर गर्दी वाढते आणि घरामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी म्हणजे मनच लागणार नाही. घरामध्ये खूप गोष्टी होतात. अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त कालभैरवाष्टक म्हणावं. कालभैरवाष्टक स्तोत्र असेल, दिवा असेल, अमावस्येच्या दिवशी विहीर असेल, नदी असेल, त्या ठिकाणी तुम्ही दिवा लावला तरी पण आपल्या पितरांना सद्गती लागते, आपल्या पितरांना आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्या दिवशी करायला पाहिजे. अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान. हिरण्यदान म्हणजे काय, आपण ब्राह्मणाला शिदा, दक्षिणा, जानवजोड, दूध, पेढे हे ब्राह्मणाला द्यायला पाहिजे. हे ब्राह्मणाला द्यायचं. कशासाठी द्यायचं, कोण देऊ शकतं? ज्यांचे अपघाती कोणी वारला असेल, पितरांचं काही घरामध्ये होत नसेल, कोणाला प्रॉपर्टी भेटली असेल, कोणाला काही जर झाला असेल, कोणी अपघाती वारला असेल, त्यांच्या निमित्त आपण पितरांच्या सद्गतीसाठी काहीतरी दान द्यायला पाहिजे. ते म्हणजे काय, हिरण्यदान. ते प्रत्येक अमावस्याला आपण आपल्या ब्राह्मणाला आपण आपल्या घरी बोलून किंवा त्यांच्या घरी जाऊन तुम्ही ते दान त्यांना देऊ शकता.
खूप ब्राह्मण नाही घेत, ज्यांनी नाही घेतलं, ज्यांना जर ऑनलाईन करायचं असेल संकल्प करून मला सेंड करू शकता. संकल्प कसा करायचा, हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव गोत्र घ्यायचं आणि आमच्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी आम्ही हिरण्यदान करत आहे असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. नंतर हातपाय तोंड धुवून घ्यायचे आणि दूध पेढे दक्षिणा शिदा काय जे असेल ते ब्राह्मणाला दान करून टाकायचं. आपल्या जवळच्या ब्राह्मणाला द्या, काही प्रॉब्लेम नाही. कोणी जर ब्राह्मण घेत नसेल, ब्राह्मण भेटत नसेल, मी माझा नंबर देईल, त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता हे जे केलेलं असतं याचं काय करतो, तर याची ज्या गोष्टी आहेत त्या आपण गाणगापूरमध्ये अन्नदान आहे, गाणगापूरमध्ये ज्या गोष्टी असतात तिथं आपण हे करत असतो. तर कधीही आपण हे जे आहे ते हे आपण प्रत्येक अमावस्येला जर केलं तरी पण आपल्या पितरांना सद्गती लाभू शकते. फक्त पाठवल्यानंतर आपलं नाव आणि गोत्र प्रत्येकाने पाठवावं. हे आज पण करू शकता, उद्या पण करू शकता. परत अमावस्येच्या दिवशी आपण जवळच्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं, कालभैरवाला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर आपण घरी यायचं. घरी आल्यानंतर दिवा आहे तो मारुतीला एक दिवा घेऊन जायचा. मारुतीरायांना तिथं हनुमान चालीसा म्हणू शकता, हनुमान स्तोत्र म्हणू शकता, मारुती स्तोत्र म्हणू शकता. आणि अमावस्या आज आणि उद्या 2 दिवस आहे, त्याचा फेरा 2 दिवस आहे. उपास तो अमावस्याचा उपास तो उद्या करायचा आहे, कारण की सूर्याने बघितलेली अमावस्या उद्या आहे. ज्यांचे वडील नसेल त्यांनी उद्या उपास करायचा आहे. प्रत्येक अमावस्याला उपास करा, पितरांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होतो. आणि बाहेरचं खायचं नाही, बाहेरचं हे करायचं नाही, आपले कपडे कोणाला द्यायचे नाही, त्या गोष्टी नाही करायच्या. ते गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही मनापासून सेवा करायची. आणि अमावस्या दिवशी तुम्ही पितृतर्पण असेल, पितृस्तुती असेल, पितरांची स्तुती असेल ते पण करू शकता, ते पण खूप छान आहे. अमावस्येच्या दिवशी तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य करायचा, तो पिंपळाच्या झाडाच्या तिथं ठेवून द्या किंवा आपल्या गच्चीवर जरी ठेवला तरी चालतो. अमावस्या दिवशी पिंपळा झाडाचा नैवेद्य ठेवून द्यायचा, तो घरच्या घरी करायचा, कोणी खायचा नाही, हे पण आपण करू शकता. आणि मन शांत ठेवायचं. खूप जणांचं अमावस्या आणि पौर्णिमा आला की घरामध्ये वादविवाद होता, घरामध्ये भांडणं होता, चिडचिड होती. हे जे आहे ना, हे गोष्टी असतात, हे नजर लागणे किंवा ह्या गोष्टी त्याच्यामुळे होतं. म्हणून अमावस्या आणि पौर्णिमा <clears throat> सांभाळायला पाहिजे आपल्या स्वतःला. म्हणून सगळ्याला कळकळीची विनंती, प्रत्येकाने ही जी सेवा आहे ती प्रत्येकाने सेवा मनोभावे करायची. आणि अमावस्या दिवशी खूप जणांना घबराट होणं, त्रास होणं, ह्या गोष्टी जर होत असेल तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणा, कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणा, रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यायचं सकाळ संध्याकाळ, तरी पण मन शांत होऊन जातं.
अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने सेवा आहे ती करावी, मन शांत ठेवावं आणि आपलं मन आपलं जे आराध्य दैवत असेल, गुरु असेल, त्यांच्या चरणी आपलं मन ठेवू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.